आमच्याकडे बघ एवढे सारे खिलोणे आहेत, तर मी तुला हे सर्व खिलोणे दाखवणार आहे. आणि या पाऊच वगैरेच्या आतमध्ये पण काही ना काहीतरी असणार आहे. आणि हो आहे पहिल्यांदाच, तर मी तुला हा कधीच नव्हता दाखवला, तर मी तुला हे सर्व खिलोणे खिलोणे दाखवणार आहे. चल मी तुला दाखवते. हां, तर तुझी पहिलेली आहे बॅट, तर तुला तर माहीतच आहे, काल घेऊन आला होता हा बॅट. ही बॅट झाल्याच्या नंतर आहे आमची मनी म्याव. थांब ग,
<laughs>
आवाजच येत नाही वाटतं, बॅटरी खतम झालेली आहे.
थांब मी करतो, पकड.
तर ही पर्स तू मला दिली होतीस युनिकॉर्नची. नेक्स्ट आहे हा फोन. हा फोन ना रिअलमध्ये चालतो आणि इथे लय सारे गेम असतात. मी तुला कधी आले ना तिथे तर लावेल, पण ह्याच्यात आता सेल नाही आहेत म्हणून मी तुला दाखवू नाही शकत. आणि एवढा मस्त आहे ना हा गेम, तुम्ही तुला एकदा ना खेळून आणेल, नंतर बॅटरीज पण टाकेल. नेक्स्ट आहे आमचं क्युटीचा डॉगी, त्याला आम्ही इथं आयलायनर लावला आहे. सुंदर आहे.
आणि पाठीमागचं जागा
हां, आणि आमच्या घरात सगळ्यात पहिले टेडी बेअर आला होता, इकडे आहे. नेक्स्ट आहे वेली, किती छान वेली आहे बघ. आणि नेक्स्ट आहे ससुडी, हिला बनीनी फाडलेला आहे. आणि नेक्स्ट आहे पिंकी, तिला आईज नव्हते तर आम्ही हिला आईज लावणार आहेत. आणि नेक्स्ट आहे पांडा मॅन. पांडा मॅनचे पण डोळे नाही आहेत, तर आम्ही ह्याला डोळे लावणार आहेत. आणि ह्याची थ्रेड निघलेली आहे, गोल होती. आणि नेक्स्ट आहे व्हाईट डॉग,
चष्मावाला.
चष्मा, शायनिंग कपडे पण घातलेले आहेत. आणि आता इकडे ह्याच्या आतमध्ये मी तुला सांगत आहे काय, हा, त्याच्या आतमध्ये फ्रूट्स आहेत, ते तुला माहीतच आहे फ्रूट्स. आणि नेक्स्ट आहे आमचा कम्प्युटर,
तुला तर माहीतच असेल.
माहीतच असेल.
हे मी तोडलं.
बघ बनी स्वतः बघते मी तुला. आणि नेक्स्ट आहे गोलवाला हे
पपेट.
आणि हे आहे, तर ह्याच्या आतमध्ये काय आहे मी तुला दाखवते. ह्याच्यात आहे लेटर्स, ए बी सी चे लेटर्स. मी तुला फुल दाखवत आहे.
A B C D E F G H I J K. तुला एवढं छान आहे ते. तर तुला याच्यातून कोणचा लेटरची ड्रॉइंग आवडली मला हे प्लीज सांग आणि सम्राटला कोणची आवडली हे पण मला प्लीज सांग. ओके, हे मी बनवत आहे. आता इकडे आपण असं करू, छोट्या ह्याच्यापासून स्टार्ट. तर हे तर तुला माहीतच आहे, माझा पिझ्झा बर्गर पास्ता. यो आहे स्पायडरमॅन, ह्याचा एक पाय लंगडा झालेला आहे. आणि हे तर तुला खूपच आवडणार आहे. इकडे ये.